Anywhere you go, anywhere you go, you belong. Anywhere you say, anywhere you say, anywhere.
सर्व कलाप्रेमींचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा व्लॉग खूप एक्सायटेड असणार आहे, कारण मी पहिल्यांदाच वॉटर कलरचं लाईव्ह सेशन बघायला जाणार आहे. काही आर्टिस्ट दैनंदिन कामातून वेळ काढून ते आपली कला जोपासत आहेत. चला तर बघूयात आपल्याला काय काय नवीन शिकायला मिळतंय आणि बघायला मिळतंय ते. तर आज रविवार आहे, सकाळचे साडेनऊ वाजलेत आणि मी आत्ता आली आहे तुळशीबागेच्या राम मंदिरात. इथेच आजचं आपलं लाईव्ह सेशन असणार आहे. मी पोचले तेव्हा सगळी कलाकार मंडळी ब्रश आणि कॅनव्हास घेऊन चित्र काढण्यात मग्न होती. मला वाटतं चित्रकाराचा जग पाहण्याचा दृष्टिकोन काहीसा वेगळाच असतो. चित्रकार नुसतं वस्तू किंवा दृश्य बघत नाही, तर त्यात प्रकाश, छाया, रंगांची लय आणि त्यातील बारकावे त्याला कळत असतात. तो आपल्या मनातील कथाच त्या चित्रात सांगत असतो. निसर्गातील रंग, चेहऱ्याचे भाव, साध्या वस्तूत लपलेलं सौंदर्य त्याला दिसत असतं. यामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारे कलाकार मला भेटले. यामध्ये आर्किटेक्ट, ग्राफिक डिझायनर्स आणि डॉक्टरही होते. अशा अनुभवी कलाकारांची कला बघून मला माझी चित्रकला अजून छान कशी करता येईल याची प्रेरणा मिळाली.
तिथून येणारी जाणारी लोकही चित्र पाहत राहिली.
So that is way back in two thousand eleven. Way back in two thousand eleven, yes.
आणि म्हणजे क्लास वगैरे केले का त्याच्यानंतर?
नाही नाही, no classes. All uh, all by practice.
inborn. आणि वॉटर कलरच का निवडलं असं medium?
हां, so so the medium is fluid. It is very easy to handle at outdoors. आणि दुसरं म्हणजे फास्ट मीडियम आहे ना, so fast medium always works when you are there in move move on the move.
एक live painting काढण्यासाठी किती वेळ लागतो साधारण?
Depends, म्हणजे आता आपण स्पॉट कसा चूज करतोय ना त्याच्यावर अवलंबून असतं. So like if it is a very complicated spot, in that case, and the size also matters, what kind of size are you using uh, to work on. So let's say that if you are using a bigger size and it's a complicated spot, then it may take around uh, two point five hours to three hours for one artwork. And if you are using a smaller size, in that case uh, it should uh, be completed within say uh, one and a half hour or so, depending upon again what is a complicated uh, subject, how complicated it is.
आणि मग कलर कसे चूज करता?
हां, now that is again true colors. We say true colors because आता आपल्याला ज्या गोष्टी इथे दिसत आहेत वातावरणामध्ये त्याच कलर्सना शक्यतो प्रयत्न असतो की stick to those colors, but sometimes artist may decide his own palette that he wants to go with cool colors instead of showing any warm color in the picture.
हम्म.
So that depends on your experience.
हम्म हम्म. आणि मग आधी स्केचिंग करून मग पेंटिंग करावं लागतं का?
And not again, that that is also a liberty to artist. He may go directly with the pencil, uh, brush, or he may first do a proper detailed drawing and then.
सकाळी सकाळी मंदिराचा परिसर इतका शांत होता की फक्त मंदिरातील घंटीनाद ऐकू येत होता. मंदिराच्या आतमध्ये शूट करण्यासाठी मनाई होती. श्रीरामांच्या जीवनातील प्रसंगावर ही चित्र भिंतीवर काढलेली दिसली. सर्वांकडून मला काहीतरी नवीन शिकायला मिळालं. चित्रकलेसाठी असणारं पॅशन पाहायला मिळालं आणि यातून मला माझी चित्रकला जोपासण्याची प्रेरणा मिळाली. तुम्हीही तुमच्यात असलेल्या कलेला वाव द्या, ती जोपासा, कारण देवाने फक्त मोजक्याच लोकांना अंगी कला दिली आहे. आणि हो, तुम्ही जर कलाप्रेमी असाल तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे मला आणखी व्हिडिओ करण्यासाठी मोटिवेशन मिळेल.
आणि त्याची काही फी जास्त नसणार आहे. जेवण खाण सगळं त्याच्यातच आहे. कुणी केलंय? चांगलं केलंय रे. ए, मग त्याला क्लास लावा. हा, चांगलं केलंय. शाळेत कुठं आहे? तिकडं गायकवाडला पाठवा ना मग माझ्याकडे इकडे. हे काय मोकळं काम आहे ना त्याला.
चांगलं काढलं.
डायरेक्ट म्हणजे विश्वास नाही. फोटो पाठवतो म्हटलं तर नाही नाही, विश्वास नाही माझ्या.
दुपारी एक वाजता सेशन संपून आम्ही तिथून परत निघालो. हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. धन्यवाद.